सस्नेह निमंत्रण. मोरया भारत गॅस एजन्सी विटा व डोंबे परिवारातर्फे आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभ. यामध्ये मोफत आयुष्यमान कार्ड वाटप, गॅस सुरक्षा शिबिर, आकर्षक भेटवस्तू वाटप, मोफत ई केवायसी कॅम्प. गुरुवार दिनांक बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी चार ते सायंकाळी आठ पर्यंत जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा येथे भव्य हळदी कुंकू समारंभास महिला भगिनींनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. श्री किशोर काका डोंबे, चिटणीस, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी. सौ नेहाताई किशोर डोंबे, माजी सभापती, बांधकाम विभाग, विटा नगर परिषद. चिरंजीव व्यंकटेश किशोर डोंबे, व्यवस्थापक, मोरया भारत गॅस एजन्सी. विट्यात रंगला संगीत गाथा पारायण सोहळा. विटे शहरातील भवानी माळ पाटील वस्तीवरील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संगीत गाथा पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह भक्तिभावाने साजरा झाला. काकड आरती, गाथा वाचन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, भजन व जागर अशा कार्यक्रमांनी आठवडाभर परिसर भक्तीने सुगंधित झाला. हरिभक्त परायण कैलास महाराज केंजळे धर्मपुरी व्यासपीठ चालक होते. कृपामाऊली भजनी मंडळ भवानी माळ यांनी जागराचे काम केले, तर संपूर्ण सप्ताहात प्रवचन सेवा हरिभक्त परायण कैलास महाराज केंजळे धर्मपुरी यांनी दिली. राणी झाशीची सेवाभावी संस्था ट्रस्ट भवानीमाळ पाटील वस्तीवरील नागरिक यांनी संगीत गाथा पारायण सोहळ्यांचे संयोजन केले. हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज कदम, गायनाचार्य हरिभक्त परायण अरुण महाराज शिंदे तुळजापूर, हरिभक्त परायण प्रसाद महाराज लोखंडे, हरिभक्त परायण अशोक दाभोळे गुरुजी, अक्षय पाटील बासरी वादक, मुकुंद पंडित, हरिभक्त परायण घोलप साहेब, हरिभक्त परायण रमेश कुंभार, हरिभक्त परायण सतीश अप्पा पाटील, सोमनाथ कुंभार, हरिभक्त परायण वैभव सतीश पाटील, प्रतीक भिसे, हरिभक्त परायण धनंजय चिंचनकर, हरिभक्त परायण कृष्णा काळे, हरिभक्त परायण रुजल काळे यांनी संगीत गाथा पारायण सोहळा यशस्वी होण्यासाठी योगदान दिले. हरिभक्त परायण मोहनकाका पाटील घोटीकर, हरिभक्त परायण सुप्रियाताई खंडागळे कडेगाव, हरिभक्त परायण श्रावणीताई चिंचनकर विटा, हरिभक्त परायण प्रथमेश महाराज गुजर सांगोली, हरिभक्त परायण अभिमन्यू महाराज कदम दहिगाव, हरिभक्त परायण दादासो महाराज नरळे म्हसवड, हरिभक्त परायण कैलास महाराज केंजळे धर्मपुरी यांनी कीर्तन सेवा केली. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या संगीत गाथा पारायण सोहळ्याला भेट दिली. शनिवारी विटेश्वरातील प्रमुख रस्त्यावरून टाळ मृदंगाच्या साथीत व रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अखेरच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा.